मग गॅलिलिओनी एक अधिक शक्तिशाली दुर्बीण बनवली आणि ती आकाशाच्या दिशेने रोखली. त्या दुर्बिणीने त्यांना विश्वाच्या त्या गोष्टी बघता आल्या ज्या साध्या डोळ्यांनी पाहू शकत नव्हते. गॅलिलिओ हे चंद्रावरील पर्वत आणि विवरं पाहणारे पहिले मनुष्य होते. त्याआधी लोकांचा असाच समज होता की चंद्र एकदम सपाट आहे, पण गॅलिलिओंच्या दुर्बिणीने चंद्राचा पृष्ठभाग हा पृथ्वीच्या पृष्ठभागासारखाच आहे हे उघड केले. जेव्हा त्यांनी दुर्बीण गुरु
तर तो तिथे आहे ना एक ॲस्ट्रॉनॉट दाखवलाय, त्याची शिप दाखवली लँड झालेली. जो चंद्रयान थ्री आहे, जो चंद्राभोवती रोटेशन फिरतोय, त्याची प्रतिकृती दाखवली आहे. ओके, म्हणजे माझं कमी आहे, चाळीस असेल. बघू, थर्टी टू आहे, थर्टी टू आहे. उद्यापासून मी जाणार मंगळावर. मी चुकीच्या प्लॅनेटवर आहे, चंद्रावर जाऊया. वाव वाव वाव, बापरे, गर्दी बघ किती आहे. बघ ना, भरपूर गर्दी आहे आज. काय गर्दी आहे बघ भाई. नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात? फिरताय ना? आणि फिरत नसाल तर आमच्यासोबत फिरा, कारण की आज आम्ही आलो आहे Mumbai एक्सप्लोरेशनच्या नवीन व्हिडिओ. तर नवीन व्हिडिओमध्ये नवीन काही धमाल आहे. तर आजही आपल्यासोबत आहे आपली दीपाली. लास्ट व्हिडिओमध्ये होती एक्सप्लोरेशनच्या, आता ह्या व्हिडिओत आहे. तर सध्या आम्ही आलो एक्सप्लोअर करायला नेहरू तारांगण. चला जाऊया.
Nehru planetary planetarium.
Okay, English medium आहे त्यामुळे तर मराठीमध्ये मी बोललो नेहरू तारांगण आणि इंग्लिशमध्ये आहे nehru planetarium. तर let's go inside. तर ट्रेन नंतर बस सर्व करत करत आता आम्ही येऊन पोहोचलो आहे आपल्या नेहरू तारांगणच्या आउटसाईड गेटला. तर एंट्री करूया आणि आतमध्ये जाऊया.
तर फायनली हा तिकीट काढतोय नेहरू तारांगणचं. सो तिकीट प्राइस आहे वन फिफ्टी आणि हे शो टायमिंग्स आहे.
अरे तू पाठीमागे
पाठीमागे
लाईन बघ कसली मोठी आहे. अबे त्याला स्टेबिलायझेशन आहे म्हणून पण गेले. स्टेबिलायझर आहे का जाऊ?
काय माहिती. तर फायनली तिकीट काढली आहे आणि एवढी मोठी लाईन आहे. सो आणि ते क्यूटसी बेबी आहे आणि हा एक
मार हिला.
रेडा.
अरे दाडे. तर दीडचा मराठी शो आहे, तर त्यासाठी एवढी मोठी रांग आहे. आता एक एक करून आतमध्ये पाठवत आहेत. हो घे तिकीट आहे, दोघांची तिकीट आहे. तर ही अशी तिकीट आहे, Marathi one thirty, sorry Marathi लिहिलेलं नाही आहे, वन थर्टीच आहे. इथे पाठीमागे लिहिलेलं आहे. इथून आपल्याला एंट्री आहे आतमध्ये जाण्यासाठी. या साईडला एक स्टोअर ठेवलेला आहे ज्यातून आपण वस्तू खेळणी विकत घेऊ शकतो. वाव, एसीची हवा आहे म्हणून बरं आहे. तर आपण एंट्री केल्या केल्या आपल्याला दिसतात समोर गॅलिलिओ ऑफ गॅलिली. थोर शास्त्रज्ञ आहेत, ज्यांना कोणाला माहिती असेल त्यांना माहिती आहे, ज्यांना नाही माहिती त्यांना काय उपयोग नाही. Fifteen sixty four to sixteen forty two थोर वैज्ञानिक आहेत. भले मी कॉमर्सचा स्टुडंट असलो ना तरी सायन्स माझा पक्का आहे आणि सायन्समध्ये एकदम माझी रुची बोलतात रुची ती आहे. तर आपण एक एक एक्सप्लोअर करू आणि मग शोला जाऊ. पहिले टाइम मॅप बघू, मार्स बघू, नंतर मग गॅलेक्सी बघू, प्लॅनेटरी सिस्टीम बघू, नंतर नेक्स्ट आपलं वजन करू किती किती कुठे कुठे होतं ते. चला एक एक एक्सप्लोअर करूया. फर्स्ट आहे आपला वर्ल्ड टाइम, म्हणजे कुठे किती वाजलेत ते. तर आता Mumbai मध्ये वाजले थर्टीन सिक्स्टीन, नंतर मग Mexico ten forty six, London eight forty six, nine forty six, काय सगळी फोर्टी सिक्स फोर्टी सिक्स आणि फक्त फिफ्टीनच आहेत. Let's go again. तर या साईडला आहे मार्सचा पॅनोरमा. तर आता आहे ना सायन्सवर थोडंसं लेक्चर होणार आहे, ते ऐकूया. भले तुम्हाला बोरिंग वाटेल पण ऐकूया. लहानपणी जसे बसत सगळे बसलेत, तर आपण पण त्यांना जॉईन होऊया आणि शोचा आनंद घेऊया. समोर चंद्रयान थ्री दाखवलाय.
Welcome you all to Nehru Planetarium. आजचा जो मुख्य खेळ आहे याचं नाव आहे गोष्ट ब्रह्मांडाची, that is biography of the universe. या कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम आपण थोडीशी माहिती घेणार आहोत सूर्यमालेबद्दल आणि त्यानंतर आम्ही तुम्हाला मुख्य खेळासाठी नेऊ पहिल्या मजल्यावरती, जिथे आत्ता आपल्यासाठी आकाशगृह किंवा स्काय थिएटरला सफाई चालू आहे. दिसणारे सगळे तारे सूर्य आहेत. आणि आपल्या माहितीसाठी आपल्या आकाशगंगा दीर्घिकेमध्ये किंवा मिल्की वे गॅलेक्सीमध्ये चारशे अब्ज तारे आहेत, फोर हंड्रेड बिलियन स्टार्स. पण हे जे तारे दिसत आहेत ते फक्त तीन ते चार हजार तारे आपल्याला आकाशात दिसतात आणि तो आपल्या आकाशगंगा दीर्घिकेमधला फार छोटा भाग आहे. आपल्या फक्त अवतीभोवतीचे तारे आहेत हे, पण नाहीतर चारशे अब्ज तारे आहेत.
तर हा जो शो आहे ना, हा व्हिडिओ आपला भरपूर मोठा करेन, तर त्यामुळे आहे ना हा एक सेपरेट मी अपलोड करेनच, ह्याच चॅनल अपलोड करेन. तो हा व्हिडिओ जर बघून झाला असेल त्याच्यानंतर पहा, किंवा आता मध्येही बघू शकता आणि जाऊन पुन्हा या इथे. आपण पुढचा बघूया काय आहे. मार्स तिथे बघितला पूर्ण, म्हणजे तो पूर्ण पॅनोरामा बघितला. आता आपला सेंट्रल गॅलेक्सी पूर्ण बघायची आपल्याला, त्यासाठी इथे तो मध्ये जो बल्ब लावलाय तो सूर्याचं काम करतोय आणि इथे एक एक ग्रह दाखवला. Let's see. तर हा सेंट्रल सन आहे, त्याच्यानंतर आहे बुध मीन्स मर्क्युरी, सेकंड व्हीनस, शुक्र, मग आपली पृथ्वी अर्थ. सेकंड हे ॲस्ट्रॉबेल दाखवले, जिथे ॲस्ट्रॉइड आहेत हळूहळू छोटे छोटे. सॉरी, अर्थ नंतर मार्स विसरलोच मी, मार्स आहे. ओके, नंतर मार्स नंतर लघुग्रह, लघुग्रह झाल्यानंतर सगळ्यात मोठा ग्रह गुरु, आणि शेवटी आपल्याला डोळ्याने दिसणारा ग्रह Shani, the planet of rings, Shani. तर हा एक मॉडेल आहे जो यांनी इथे बनवून ठेवलेला आहे. तर आपण पुढे जाऊया. दीपाली कुठे गेली? इथे. हा, तर सगळेजण आपापलं वजन बघायला गेलेत की कोणाचं वजन किती असेल. तर इथे आहे know your weight on sun, moon and planets. तर पहिली आपली पृथ्वी आहे, सेकंड सूर्य आहे, ज्युपिटर, नेक्स्ट मंगळ आणि मग चंद्र.
तर वजनाची ते भयंकर गर्दी आहे. आपण तिच्या साईडला आहे, तर तिथे बघूया काय काय आहे. तर वजन करण्यासाठी भरपूर गर्दी आहे. तत्पूर्वी आपण चंद्राचं विराट नृत्य म्हणजे चंद्राचं पॅनोरमा बघू. ओके, भरपूर गर्दी आहे इथे पण. ओके, तर हा आहे चंद्राचा पॅनोरमा. तो ब्लू डॉट दाखवलाय तो आहे पृथ्वी. सेकंडला आहे तर तो तिथे आहे ना एक ॲस्ट्रॉनॉट दाखवलाय, त्याची शिप दाखवली लँड झालेली. चंद्राचा पॅनोरमा बघितला ना आता आपण, तर या साईडला आपला जो चंद्रयान थ्री आहे, जो चंद्राभोवती रोटेशन फिरतोय, त्याची प्रतिकृती दाखवली आहे. ओके, मी पाठच्या लाईटमुळे नीट दिसत नाही. Let try. हा, हा चंद्रयान थ्री आहे, हा चंद्र दाखवलाय, तो सूर्याचा प्रकाश दाखवलाय त्या साईडला. तर चंद्रयान जिथे दाखवलाय त्याच्या बाजूला आहे the milky way Galaxy. आपली गॅलेक्सीचा पुरा पॅनोरमा दाखवतो. हा आहे पूर्ण आपला गॅलेक्सीचा पॅनोरमा. तर आता आम्ही चाललो आमचं वजन करायला. किती होतं बघू. पाहिला ये ऐंशी एकोणऐंशी ऐंशी एकोणऐंशी, बाबा ऐंशी आहे, ऐंशी. चल नेक्स्ट जाऊया सूर्यावर. आहे, सूर्यावर करपशील. अबे सूर्यावर करपशील. जर किती आयला रे, एक मिनिट.
दोन हजार
आयला आता माझं वजन सूर्यावर बघू, त्याला जल्लो नाही. बावीसशे पंचेचाळीस, बावीसशे पंचेचाळीस आहे.
म्हणजे
हम्म, जाऊ दे इंग्लिश मीडियम. आता थांब रे दादा. ज्युपिटर, नेक्स्ट ज्युपिटर वाला गॅस अँड जॅस जायंट. आयला एकशे सत्त्याण्णव आहे रे, बापरे, एकशे सत्त्याण्णव आहे माझा. जा आता कुठे मंगळ.
मंगळावर थर्टी वन
हे मग किती? Thirty one. वा वा, थर्टी वन आहे. मंगळवार कमी आहे बघ, थर्टी वन आहे म्हणजे माझं कमी आहे, चाळीस असेल.
थर्टी वन थर्टी वन
बघू, थर्टी टू आहे, थर्टी टू आहे. उद्यापासून मी जाणार मंगळावर. मी चुकीच्या प्लॅनेटवर आहे. चंद्रावर जाऊया आता. आता ही मंगळावर गेली, सॉरी चंद्रावर गेले. चंद्रावर इथं वजन बघू, फक्त बारा. वास बस बस, म्हणजे मी किती आहे बघू आता.
बारा पॉईंट काहीतरी आहे.
मी आलो चंद्रावर. बारा पॉईंट साठ पासष्ट सदुसष्ट, बारा पॉईंट सदुसष्ट अडुसष्ट. ओके ओके, मग सेम.
म्हणजे आपला वजन चंद्रावर सेम आहे. चला आता आपलं
तर इथे आकाशगृह आहे, इथून आपल्याला फर्स्ट फ्लोअरला जायचं आहे.
वाव, चंद्राचा पॅनोरमा बघ, एक नंबर आहे. चंद्राचा पॅनोरमा आहे यार. शेट, लोक फोटो काढत उभे आहेत. एक नंबर आहे यार. Wow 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 wow. तर आता आपण जाणार आहोत मेन जे सीन बघण्यासाठी आलो ते पूर्ण, त्यासाठी आपल्या आतमध्ये जायचं त्या साईडला. ओके, त्या साईडला एकमेव महाराष्ट्रात असणारं लोणार लेक, जिथे उल्का पडलेली, त्याच्यामुळे ते लेक तयार झालं. हा चिक्सुला हे ग्रहण दाखवलेत आणि तिकडे शो चालू होते म्हणून पटापट पळतोय.
आणि आता आपण सूर्यास्त बघूया. आणि जसं आपल्याला माहिती आहे, सूर्यास्त पश्चिमेला होतो, तर पश्चिम या इथे आहे. आणि जेव्हा आपण पश्चिमेकडे बघत उभे राहतो तेव्हा आपल्या डाव्या हाताला असते दक्षिण दिशा, साऊथ, जिथे दिनांक आणि वेळ दिली गेली आहे आपल्या माहितीसाठी. आणि जर आपण क्षितिजेवर बघितलं, होरायझनवर, तर इथे आहे गेटवे ऑफ इंडिया आणि त्याच्याच बाजूला आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक. तर ही दक्षिण Mumbai आहे, साऊथ Mumbai. तर चला आपण एक काम करूया, शहरापासून दूर जाऊया कुठल्या तरी वेधशाळेत किंवा ऑब्झर्वेटरीमध्ये आणि आकाश तिथून बघूया चंद्र नसताना.
वाव वाव वाव, दुर्बीण.
तर आकाश आपल्याला
वाव यार,
असं दिसेल, जिथे कितीतरी तारे दिसतील, ठळक तर दिसतीलच,
कोकण गॅलेक्सी
पण त्याचबरोबर मंद तारे,
तुझ्यासारखे मंद
पडते तारे, उल्का, ताऱ्यांचे गुच्छे आणि दिसेल आपली आकाशगंगा दीर्घिका, मिल्की वे गॅलेक्सी. या ताऱ्यांमध्ये आपल्या पूर्वजांनी काही आकार पाहिले, ज्यांना आपण म्हणतो तारका समूह किंवा कॉन्स्टलेशन्स. तर इथे आहे वृश्चिक तारका समूह, स्कॉर्पियस कॉन्स्टलेशन.
जी एक राशी पण आहे. तर इथे उत्तरेच्या आकाशात आपल्याला सप्तर्षीचे सात तारे दिसतात.
आठवतं तुला दाखवलेलं मी?
या सात ताऱ्यांना भारतातल्या प्राचीन ऋषींची नावं दिली आहेत, जी आहे क्रतू, पुलह, पुलस्त्य, अत्री, अंगिरस, वशिष्ठ आणि मारीच.
दाखवलेलं.
आणि आपण शाळेत शिकलोय की जर आपण पहिले दोन तारे जोडले आणि ती रेष आपण उत्तरेकडे नेली तर आपल्याला मिळतो ध्रुव तारा, उत्तर दिशा दर्शवणारा तारा.
ध्रुव तारा.
संध्याकाळी आठ वाजता आपल्या आकाशात हे तारे असतील. पण आता आकाशाचं निरीक्षण करण्याआधी थोडीशी आपण वेगळी माहिती घेऊया, जी आहे जेम्स वेब दुर्बीणबद्दल.
ओ जेम्स वेब.
तर ती जी दुर्बीण आहे ती या प्रकारे दिसते. तिने घेतलेलं पहिलं चित्र बघूया, जे ताऱ्यांचं जन्मस्थान आहे. आणि या आधी कधीच न दिसणारे तारे या दुर्बिणीच्या सहाय्याने आज आपण बघू शकतोय, त्यांचा अभ्यास करू शकतो. तर ताऱ्यांची निर्मिती कशी होते, त्यांच्या अवतीभोवती ग्रहांची निर्मिती कशी होते, ते आज आपण या दुर्बिणीद्वारे अभ्यास करतोय.
रात्रीच्या त्या आकाशाकडे पाहताना इतर सगळ्यांप्रमाणेच गॅलिलिओ गॅलिलींना सुद्धा आश्चर्य वाटलं. त्यांना वाटलं होतं की कदाचित त्यांना चंद्र ताऱ्यांना खूप जवळून पाहता येईल. त्या सुमारास जहाजांसारख्या दूर अंतरावरच्या गोष्टींना जवळून पाहण्यासाठी छोट्या दुर्बिणींचा शोध लागला होता. मग गॅलिलिओंनी एक अधिक शक्तिशाली दुर्बीण बनवली आणि ती आकाशाच्या दिशेने रोखली. त्या दुर्बिणीने त्यांना विश्वाच्या त्या गोष्टी बघता आल्या ज्या साध्या डोळ्यांनी पाहू शकत नव्हते. गॅलिलिओ हे चंद्रावरील पर्वत आणि विवरं पाहणारे पहिले मनुष्य होते. त्याआधी लोकांचा असाच समज होता की चंद्र एकदम सपाट आहे, पण गॅलिलिओंच्या दुर्बिणीने चंद्राचा पृष्ठभाग हा पृथ्वीच्या पृष्ठभागासारखाच आहे हे उघड केले.
वाटतं ना जवळ येतोय ते.
जेव्हा त्यांनी दुर्बीण गुरुग्रहाच्या दिशेने वळवली तेव्हा त्याच्याभोवती असलेले चार छोटे तारे पाहून त्यांना धक्काच बसला. ते तोपर्यंत कोणीही पाहिलेले नव्हते. दुसऱ्या रात्री ताऱ्यांनी जागा बदलल्या होत्या. त्यांनी अचूक निष्कर्ष काढला की तारे मुळात गुरुभोवताली फिरणारे चंद्र होते. लोकांना आकाशातल्या त्या गूढ फिकट पांढुरक्या रेषेकडे पाहून आश्चर्य वाटत असे, जिला आकाशातली गंगा मानली जात असे.
ती नक्की कसली होती याचा शोध कदाचित गॅलिलिओ लावू शकले असतील. दुर्बिणीतूनही न दिसणाऱ्या फिकट अगणित ताऱ्यांनी ती बनलेली होती. ते आपल्या सूर्यासारखेच सूर्य होते, पण खूप दूर अंतरावरचे, हे गॅलिलिओंना कळले.
तर जिथे शो होतो ना तिथे आता आम्ही उभे आहोत. शो संपलेला आहे. तर इथलं आहे ना एक एक ठिकाण दाखवतो, सेंटर पॉईंट दाखवतो. मुलं जिथे उभे आहेत ना सेंटर आहे, तर तिथे एक प्रोजेक्शन आहे. सायमेंटेच्या समोर एटी डिग्रीवर दुसरा प्रोजेक्टर आहे, त्यातून इमेज थ्रू केली जाते. आणि हा पूर्ण डोम आहे. सध्या मी सेंटरला आहे, हा पूर्ण डोम आहे. तिथे गेटवे ऑफ इंडिया दाखवलेला, सोबत हा वरलीचा टावर या साईडला, त्याच्या कंप्लीट वन एटी डिग्री. ह्या साईडला एअरपोर्ट. आणि ह्या साईडला काय होतं विसरलो मी, काहीतरी होतं ते ते. आणि या सगळ्या ते सेंटरला लागून चेअर ठेवले, त्यामुळे जी इमेज येत होती ना ती थर्ड डायमेन्शनल फोर डी होती. ते चेअर्स पण मस्त आहेत, बसलो ना की पाठी जाते. दीपाला बोलतो बसाय. ते चेअर आहे ना ते पूर्ण पाठी जाते, जा पाठी, जेणेकरून आपल्या वरचं जे आहे ना ते दिसावं. शो संपला तर त्या साईडचं बहुतेक बंद झालंय. आता या साईडला शनिग्रह आहे, चंद्र आहे, ही कशी तरी मशीन आहे, बघतो त्याचा Experience घ्यायचा आहे ना तो घरी राहून नाही भेटणार, तो इकडे यावंच लागेल तुम्हाला पाहायला. एक नंबर Experience होता, एक नंबर.
फायनली माझं मला खूप वर्षापासून परत इथे यायचंच होतं. इथे लहान असताना आलेली आणि आज मला तो Experience परत घ्यायचा होता. सो फायनली माझी ही पण एक इच्छा पूर्ण झाली.
वा यार, हिच्या इच्छा पूर्ण होत आहेत. पण एक नंबर वाटला शो.
पण हे कॅमेरामध्ये तुम्हाला जेवढं चांगलं दिसलं नाही जेवढं तुम्ही इथे येऊन बघू शकता. म्हणजे जे असं three D experience you know three D four D जे पण आहे.
Four D होता, हा फोर डी Experience, एक इमर्सिव्ह Experience बोलतो ना तो होता, एक इमर्सिव्ह, एक नंबर. तर तो नक्की येऊन बघा. कास चीज युनिव्हर्सल प्लॅनेटोरियम प्रोजेक्टर, हा प्रोजेक्ट करत होता पहिला. वाव यार, ब्लॅक होल कृष्ण विवर एका ग्रहाला कसा खातो हे दाखवलंय. आणि इथून आहे एक्झिट. चलो खाली, खाली मे बी कॅन्टीन आहे, कॅन्टीनला खायसाठी चला. तर हा आहे आजचा आमचा नाश्ता, दोन समोसे, एक पप आणि चटणी.
तर इकडे झालेला आहे आमचा पोपट. जो आपण बिल्डिंग बोलत होतो ना की science centre, science centre, actual मध्ये तो सायन्स सेंटर नाही, एक रेस्टॉरंट आहे मोठं. तर इथून दोन किलोमीटर लांब काहीतरी सायन्स सेंटर आहे, तर तिकडे जाऊया. आणि हा प्लॅनेटरी सेंटर जो डोम दिसत होता ना आतमध्ये इथून, तो बाहेरून असा काय दिसतोय. तर सध्या आम्हाला जायचं आहे पलीकडे, जिथून आम्ही आलेलो त्यासाठी तिकडे. तर नेहरू सायन्स सेंटरचा प्लॅन आम्ही ड्रॉप केला आणि आता आम्ही आलोय तीच बस पकडून भायखळाला, कारण की आता शनिवार आहे, ऑफिस सुट्टी आणि गाडीला गर्दी होईल, त्यामुळे आम्हाला घरी जायचे परत वांदे होतील, गर्दीत चढता येत नाही आम्हाला नीट, त्यामुळे लवकर आलोय. आणि आता तिथून आपण बघू, मी बोलते सी एस टीला जाऊ, तिथून रिटर्न येऊ, मग तसंच करूया, सी एस टीला जाऊया आणि रिटर्न येऊया. आणि आकाशात चंद्र आहे, म्हणजे ढग नाही आहेत, म्हणजे पावसाची शक्यता खूप कमी, रात्री पडला तर माहित नाही. कदाचित चांदण्या दिसतील, पण फोन मध्ये दिसणार नाही तर ऑब्झर्वेशन दाखवलं असतं आजकाल. तर बेलापूरवरून आता मी आलो आहे दादरला. तर दादरच्या मार्केटमध्ये सध्या, तर जायचंय वरळी साईडला. तर पुढे हायवे आहे, हायवेला बस थांबतात अशी ही बोलते. तर आता जाऊया तिकडेच. मध्ये मार्केट आहे, मार्केटमध्ये पोरींचा माहिती आहे ना, शोधते हे ते बघते आणि मग येते. ते बघा बघा लक्ष बघा बघा. तर हा आहे आपला जासईचा रेल्वे स्टेशन आणि आकाश गरजत आहे, पण इथून कर्नाळा किल्ला काय दिसतोय यार. हा आहे आपला कर्नाळा किल्ला, एक नंबर आहे. फक्त पाऊस पडला पाहिजे.